मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या काही खाजगी शैक्षणिक संस्था आहेत परंतु त्या अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, अशा काही शैक्षणिक संस्थेमध्ये न्यूजपेपरच्या माध्यमातून काही जाहिराती येत असतात. अर्थातच या जाहिराती का येतात याची तुम्हाला कल्पना असायलाच पाहिजे, कारण त्यांना तो अधिकार दिलेला आहे. म्हणजे ज्या शाळांना न्यूजपेपरच्या माध्यमातून शिक्षक भरती करता येते त्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना अल्पसंख्याक समुदायाच्या शाळा आहेत त्या, म्हणून त्याला अल्पसंख्याक शाळा म्हणून असा दर्जा मिळालेला असतो. आणि ज्या शाळांना अल्पसंख्याक हा दर्जा मिळालेला आहे त्या शाळांमधील ज्या काही भरती आहेत, शिक्षकांची जी काही भरती प्रक्रिया आहे ती पवित्र पोर्टलच्या मार्फत न होता संबंधित शैक्षणिक संस्थेला अधिकार दिलेले आहेत. ती भरती पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत नाही. मग त्यांची भरती कशी होते तर न्यूजपेपरच्या माध्यमातून. न्यूजपेपरला संबंधित संस्था जाहिरात देते आणि जाहिरात दिल्यानंतर जे काही त्याच्यामध्ये पोस्ट उपलब्ध असतात जाहिरातीमध्ये त्यांना एका विशिष्ट तारखेला बोलावून त्यांच्या मुलाखती घेते आणि त्या मुलाखतीमधून उमेदवारांचं सिलेक्शन केल्या जाते. हे इथं महत्वाचं आहे. तर असाच एक कनिष्ठ महाविद्यालय आहे. आता बघा, ह्या काही पोस्ट फार काही जास्त नसतात, म्हणजे त्यांना कशी रिक्वायरमेंट आहे, कोणत्या विषयाची रिक्वायरमेंट आहे त्या विषयाच्या या पोस्ट याच्यामध्ये दिलेल्या असतात. परंतु आपल्या युट्यूबवर बरेचसे शिक्षक उमेदवार आहेत, ते जर या विषयामध्ये या कॅटेगरीमध्ये जर बसत असतील तर त्यांनी जरूर अप्लाय करावं आणि मुलाखतीसाठी जावं असं मला वाटते. बघा, आता ह्या ज्या अल्पसंख्याक समुदायाच्या शाळा असतात याला रिझर्वेशन सुद्धा नाही, कारण याच्यामधले ज्या काही पोस्ट आहेत त्या पोस्ट शिक्षकांच्या ज्या काही रिक्त जागा असतात त्या रिक्त जागा ह्या खुल्या प्रवर्गातून भरल्या जातात. मग आता असे जे उमेदवार आहेत शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेमध्ये बसतात, त्या विषयामध्ये ते जर बसत असतील आणि ते उमेदवार खुल्या प्रवर्गामधले असतील तर त्यांनी इथं जरूर अप्लाय करावं आणि अप्लाय केल्यानंतर जी काही त्यांनी त्या न्यूजपेपरमध्ये तारीख दिलेली आहे त्या तारखेला आपल्याला तिथं मुलाखतीसाठी हजर राहावं लागते. आणि बिलकुल हा एक प्रश्न पुन्हा आपल्या समोर एक उपस्थित राहतो की मुलाखतीमध्ये काय विचारलं जाते. तर एक बेसिक माहिती मुलाखतीमध्ये विचारल्या जाते. त्याच्यामध्ये तुमचं नाव, गाव, तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन्स, त्याच्यानंतर तुम्ही कुठनं आलात, ह्या जे बेसिक त्याच्यामध्ये जे प्रश्न असतात ते विचारले जातात. आणि त्याच्यानंतर तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते पूर्ण डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं जे शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशनचं किंवा तुमच्याकडे काही अनुभव असेल याची जी फाईल आहे ती फाईल पूर्ण तिथं तपासल्या जाते. आणि नंतर तुम्हाला तुमचा जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून काही प्रश्न विचारला जातात किंवा तिथं तुम्हाला त्या विषयाला अनुसरून काही प्रश्न विचारल्यानंतर तुम्हाला वर्गावर पाठवून एक तासिका सुद्धा ते घ्यावयास सांगतात. म्हणजे आपल्याला तासिका घेण्याची सुद्धा आपली तयारी असली पाहिजे. तर ही जाहिरात कुठल्या कॉलेजची आहे, कोणत्या विभागामधली आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. ती जाहिरात मी लवकरच आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो. तुम्ही सर्वांनी ती जाहिरात बघा. तुमचा जर तो विषय असेल, तुम्ही त्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये बसत असाल तर आपण जरूर तिथे इंटरव्ह्यूला जावं असं माझं एक वैयक्तिक मत आहे. अर्थातच मी अगोदरच सांगितलं की ही जी जाहिरात आहे यामध्ये फार काही जास्त पोस्ट नसतात. ती त्यांना जी रिक्वायरमेंट आहे, जेवढ्या पोस्टची त्यांना मान्यता आहे, जेवढ्या पदांची त्यांना मान्यता आहे किंवा जेवढी त्यांना रिक्वायरमेंट आहे तेवढेच पद त्या जाहिरातीमध्ये दिलेले असतात. तर आता ही जाहिरात कुठली आहे ती जाहिरात मी या स्क्रीनवर मित्र इथं शेअर करतो आहे. ती जाहिरात आपण बघूया. बघा, ही ती जाहिरात आहे. बघा, ही जाहिरात आहे. भारतीय सेवा सदन अकोला द्वारा संचालित, अकोला विदर्भामध्ये आहे, श्रीमती राधादेवी गोयंका कनिष्ठ महिला महाविद्यालय अकोला. श्रीमती राधादेवी गोयंका कनिष्ठ महिला महाविद्यालय अकोला म्हणजे उच्च माध्यमिकसाठी तुम्हाला इथं जे रिक्वायरमेंट्स आहे ते कनिष्ठ महाविद्यालयासाठी आहे, म्हणजेच उच्च माध्यमिकसाठी आहे. म्हणजेच तुमची शैक्षणिक पात्रता ही PG असायला पाहिजे, प्लस तुम्ही इथं B.Ed असायला पाहिजे.
भाषिक मारवाडी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त या उच्च माध्यमिक विद्यालयाला अल्पसंख्याकाचा दर्जा प्राप्त झालेला आहे, कारण हे मारवाडी समाजाची जी काही बॉडी आहे, म्हणजे जी काही संस्था आहे ती असल्यामुळे त्यांना अल्पसंख्याक समाजाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. भाषिक मारवाडी अल्पसंख्याक दर्जा प्राप्त उच्च माध्यमिक अनुदानित, बघा हे जे अल्पसंख्याक आहेत ना हे अनुदानित आहेत सर्व, म्हणजे याला ग्रँड आहे, 100% अनुदान प्राप्त ही संस्था आहे मित्रांनो. तर उच्च माध्यमिक अनुदानित श्रीमती राधादेवी गोयंका कनिष्ठ महाविद्यालय येथे खालीलप्रमाणे शिक्षकांची पदे भरणे आहेत. आता बघा पद आहे नंबर 1, शिक्षण सेवक पूर्णवेळ, विषय दिलेला त्यांनी MSc B.Ed home science पाहिजे त्यांना, म्हणजे वस्त्रशास्त्र ऑब्लिक अन्नशास्त्र, एक जागा त्यांनी दिलेली आहे पदाची संख्या आणि हा खुला प्रवर्ग आहे. मित्रो MA home science B.Ed पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरं जे पद आहे पुन्हा इथं शिक्षण सेवक, पण हे पूर्ण वेळ आहे आणि हे CHB वर आहे, क्लॉकवर बेसिसवर त्यांनी काढलेली ही पोस्ट आहे. MA B.Ed त्यांना इतिहास चालते किंवा ऑब्लिक राज्यशास्त्र चालते, म्हणजे तुम्ही MA history असलं तरी अप्लाय करू शकता, MA राज्यशास्त्र असेल तरीही तुम्ही अप्लाय करू शकता. परंतु हे लक्षात घ्यायचं आहे की CHB वर आहे, क्लॉकवर बेसिसवर आहे. एक जागा त्यांनी काढलेली आहे आणि ही खुल्ला प्रवर्गाची जागा आहे हे सुद्धा. आणि त्यांनी सांगितलं आहे की शैक्षणिक पात्रता व मानधन शालेय शिक्षण विभाग महाराष्ट्र शासन यांनी केलेल्या आदेशानुसार राहील. जे काही शैक्षणिक पात्रता आहे ते त्यांनी तिथं दिलेली आहे, पण आता तुम्हाला जे मानधन आहे म्हणजे पहिले 3 वर्ष आपल्याला शिक्षण सेवकाचा पिरियड राहील या पूर्ण वेळ पोस्टसाठी, त्यानंतर ती कंटिन्यू होणार आहे, पण ही क्लॉकवर बेसिसवर आहे. मग गव्हर्नमेंटच्या रूलनुसार जे काही घड्याळी तासांना तुम्हाला पैसे मिळायचे आहेत आठवड्याचे, ते तुम्हाला तिथं मिळतील. पुढे इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी मंगळवार दिनांक 3/12/2024, 3/12 म्हणजे डिसेंबर 3 ला पर्यंत महाविद्यालयीन कार्यालयात प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह हस्तलिखित अर्ज सादर करावा. प्रत्यक्ष मुलाखतीची तारीख स्वतंत्र प्रमाणे कळवण्यात येईल. यांनी असं म्हटलेलं आहे की जर तुम्ही या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्हाला 3/12/2024 पर्यंत एक विनंती अर्ज करायचा आहे त्या संस्थेच्या अध्यक्षांच्या नावाने, आणि त्यासोबत तुम्हाला तुमचे जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे, तुमच्याकडे जो काही अनुभव असेल त्याच्या सर्व साक्षांकित प्रती त्याच्यासोबत तुम्हाला जोडायच्या आहेत. आणि हा अर्ज मिळाल्यानंतर तुम्हाला ते नंतर तुमच्या फोनवर म्हणा किंवा मेलवर तुम्हाला मुलाखतीची तारीख कळवणार आहेत आणि त्या तारखेला तिथं तुम्हाला मुलाखतीसाठी हजर राहावं लागणार आहे. परंतु अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 3/12/2024 ही शेवटची तारीख आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि त्यांनी इथं अध्यक्ष आहेत दिलीपराज गोयंका, भारतीय सेवा सदन अकोला, आणि याचे प्राचार्य आहेत डॉक्टर चारुशिला रुमाले, श्रीमती राधादेवी गोयंका कनिष्ठ महाविद्यालय अकोला. तर असे मित्र, ही एक जाहिरात आहे, ती मी तुमच्या समोर शेअर केलेली आहे. आपल्याला निश्चितच या जाहिरातीचा फायदा होईल. जे जे आपले जे शिक्षक बांधव आहेत, ते जे नोकरीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत आणि या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये जे बसत असतील त्यांनी अवश्य इथं अप्लाय करा. मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर अवश्य माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आता मी इथं थांबतोय. धन्यवाद.